अयोध्येच्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झालेली पाहायला मिळते. श्रीराम मंदिरात चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. अयोध्येच्या श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामाच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी वाढू लागली आहे. अयोध्येच्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली आहे. श्रीराम मंदिरात चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. अयोध्येच्या श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामाच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी वाढू लागली आहे. चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत असून भव्य श्रीराम मंदिरामध्ये स्थापित झालेल्या बालक रामाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी दूरवरून भक्त गर्दी करतायत. नवरात्र उत्सवाच्या दर दिवशी प्रभू रामाचे विलोभनीय दर्शन भक्तांना घडावं यासाठी मंदिर प्रशासनाने विशेष प्रयत्न केले आहेत. अयोध्येच्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली आहे. चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय.